नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण ओतूर ह्या ठिकाणी शिल्पानंद फ्लोअर मिल, जे येथे मिरची, धना, धना पावडर, मिरची सर्व प्रकारचे मसाले तयार करून मिळतात. तर आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. ह्या ठिकाणी काही महिला आहेत, इथे मिरची मसाला तयार करण्यासाठी आल्या. त्या महिला काय म्हणतात, आपण त्यांच्याशी संपर्क साधू. आपलं नाव काय?
अरुणा मुंडे.
मुंडे. हा, कुठून आलात?
मी याच्यातून आले.
कुठून आलात?
पाथटवाडी.
पाथरटवाडी. इथं आपण मिरची मसाला दळायला आलात, तर इथं ते काय म्हणजे तुम्हाला अनुभव काय?
हा, इथे व्यवस्थित दळून भेटतंय, चांगले भेटतंय घरगुती, म्हणून आम्ही इथे येतो नेहमीच दळायला.
चला, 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 चला. आपलं नाव?
माझं नाव गौरी आप्पासू पाटील.
पाटील. गाव कोणतं?
गाव ओतूरच.
ओतूर. आपण इथं कशाला आलात?
मी हळद पावडर आणि धन्याची कलासणी करण्यासाठी आलेले आहे.
हो, ठीक आहे. बरं, तुम्हाला यांचा काय, या मिलचा काय अनुभव?
मी पहिल्यांदाच आलेले.
पहिला झाले का?
हो.
बरं, इथं मसालेवर कसे काय तयार करतात?
छान करतात.
छान करतात ना? हो. आपलं नाव?
सिद्धेश विजय बानसरे. बोला बोला. काय विचारा सांगा आम्हाला.
तुम्ही या ठिकाणी मिरची दळण्यासाठी आलात, तर इथे ह्या मिलचा तुम्हाला अनुभव काय आहे का?
चांगली मिल आहे, आम्ही काय मिळतो ना दळून.
गाव कोणतं आपलं? ओतूर. ओके.
नमस्कार, मी रवींद्र शंकरराव गीते, ओतूर बावन गल्ली, शिल्पनंदन फ्लोअर मिल, ओतूर बावन गल्ली या ठिकाणाहून मी बोलत आहे. आमच्याकडं मिरची पावडर खलासणं, तसेच हळद, हळद पावडर, घरगुती हळद म्हणजे शेतकरी जी हळद असती ती हळद आम्ही दळून देतो. आम्ही आमच्याकडे विकायला आहे, उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात आमच्याकडे उपवासाचे पापड, तसेच बटाट्या चकल्या उपवासाच्या, तसेच तांदळाचे पापड, कुरडई, घरगुती पद्धतीची कुरडई, एक नाचणीचे पापड, तसेच एक आम्ही धुळ्यावरून कुरडई मागवतो का ती बारीक तारीची आहे. ती थोडी कॉस्टली आहे, पण खायला एक नंबर भारी आहे. सगळ्यात भारी म्हणजे ती कुरडई. तिथे आपल्याकडे बनत नाही कुठंच. इथं आपल्या ओतूर म्हणजे ओतूर किंवा जुन्नर तालुक्यात कुठंही बघायला भेटणार नाही, अशा प्रकारची ती कुरडई आहे. त्यातल्या आमच्याकडनं कांदा लसूण मी कोल्हापूरवरून माझे मित्र आहेत, त्यांचा कारखाना आहे, तिथून मी तो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, माझ्याकडं ती गिरण नसल्यामुळं किंवा त्याला इन्व्हेस्टमेंट जास्त असल्यामुळं मी तो तिकडून मसाला मागवतो आणि तो रेडीमेडमध्ये मी इथं विकला जातो. त्यातल्या प्रकार माझ्याकडं सर्वात उत्कृष्ट एकदाच मी टाकतो, डबल मसाला टाकत नाही. माझी गिरणं त्या पद्धतीची आहे का एकदा मसाला टाकल्यानंतर बारीक होतो.
ही माझी ती गिरण आहे. त्या गिरणीमध्ये एकदाच मसाला टाकायचा, एकदाच वाळलेली मिरची पाहिजे त्याला, सगळं वाळलेलं पाहिजे, तेल कमी पाहिजे. तेल हे अतिशय घातक आहे. मिरच्या जरी आपण तेलात भाजल्या तर हे घातकच आहेत. कालांतराने तो मसाला खवट होतो, पण तेल न लावता मिरच्या भाजून आणा आणि उत्कृष्ट दळून न्या. हीच मला ग्राहकाला सगळ्यांना विनंती आहे का तेल जे कमी प्रमाणात वापरा. चांगल्या प्रकारे मसाला पाहिजे असेल तर आमच्याकडे उपलब्ध आहे. आमचा घरगुती मसाला एक नंबर, खाऊन बघा, नंतर मग बोला. कुठल्याही प्रकारचं कालवण असू द्या, घरगुती वांगा असू, नॉनव्हेज असू द्या, व्हेज असू द्या, कुठल्याही प्रकारचं कालवण आमचा मसाला वापरून बघा. आमचंच खलासनं खडा मसाला टाकून खलासनं करतो, जे जुनी पद्धतीने करायची तेच खलासनं आमच्याकडे भेटते. त्यातल्या हळद, मिरची पावडर, काश्मीरी मिरची, बेडगी आणि मिरची हे तीन प्रकारच्या मिरच्या करून मिरची पावडर आम्ही विकतो. आमच्याकडं होलसेलमध्ये मिरची घेतली जाते सीझनच्या अगोदरच, आणि मी सगळ्या मिरची ना इंदोर ह्या सिटीकडून मागवत असतो. तिकडे व्यापारी आहेत, ते मला ट्रान्सपोर्टला टाकतात, मिरची माझ्या घरी पोचते आणि तिथून पुढे माझा म्हणजे घरगुती मसाले दळण्याचा कार्यक्रम चालू राहतो. धन्यवाद.
हां, रेडी.
आम्ही मसाले करून विकतोच विकतो, स्वतःही बनवून विकतोच, पण खारी खोबऱ्याचे लाडूही मी तयार करून विकते. दामटीचे लाडूसुद्धा घरगुती पद्धतीने बनवून विकते.
घरगुती पद्धतीने.
ते पण ऑर्डरप्रमाणे जशी ऑर्डर असेल तशी बनवून देत देत असते मी.
आपला ओतूर या ठिकाणी अनेक प्रकारचे मसाले भेटतात. तर कुणाला जर काही लागल्यास तर खाली नंबर दिला जाणार आहे, त्या नंबरवरती संपर्क साधावा. बोला नंबर.
नंबर आहे 9975846558. पुन्हा एकदा सांगतो, नंबर, मोबाईल नंबर आहे 9975846558. रवींद्र गीते या नावाने सेव आहे. तो मी स्वतः रवींद्र गीते, मला माझं टोपण नाव आहे नंदू गीते, पण खरं नाव आहे रवींद्र गीते. तुम्ही कधी अवश्य एकदा भेट द्या, नंतर तिथून पुढं आमची क्वालिटी आणि क्वांटिटी पहा. धन्यवाद. आज सगळ्यांचे सगळे ग्राहक जे माझ्याकडं आलेत त्यांचे सर्वांचे आभार, हार्दिक आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा या, पुन्हा हीच सेवा आणि आम्ही आपल्यासाठी सदैव तत्पर राहू, एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, ओतूर.